तुम्हाला तुमच्या मुलांना स्मार्ट आणि जीनियस बनवावं असं वाटतंय, हो की नाही? प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपली मुलं स्मार्ट असायला हवीत, आपली मुली मुलं चाणाक्ष असायला हवीत, हुशार असायला हवीत, इतरांपेक्षा बुद्धिमान. पण मग हे आपण कसं पॉसिबल करू शकतो? आज मी तुम्हाला फक्त एकच युक्ती सांगणार आहे. या युक्तीच्या मदतीनं कुणीही, अगदी मुलांना जर तुम्ही ही युक्ती वापरली तर ती खूप म्हणजे खूप उपयुक्त ठरणार आहे. आणि इतकी ती प्रभावी आहे की अगदी टीन एज पर्यंत, वीस वर्षापर्यंतची जी मुलं मुली आहेत त्यातला कुणीही कुणीही ही ट्रिक कोणत्याही वयामध्ये सुरू करून पाहू शकतो आणि मग पहा त्याचे रिझल्ट किती अमेझिंग असणार आहेत. आणि ही युक्ती पाहिल्यानंतर असं वाटेल की अरे हे आपल्याला येतं, पण ते कोणत्या पद्धतीनं करायला हवी आहे, त्याची शास्त्रशुद्ध पद्धत काय आहे ती आपण पाहूया. चला तर मग बघूया आपण अशी कोणती ती शब्दाची जादू आहे की या जादूच्या सहाय्यानं आपली मुलं ही नक्कीच स्मार्ट आणि जीनियस बनू शकणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पॅरेंट्स, आपल्या मुलांना बुद्धिमान बनवण्याच्या मागे अडथळा कोणता असतो? तर आपण जे काही करत असतो तर त्या गोष्टी, शिकवलेल्या गोष्टी मुलांना बऱ्याच वेळेला पटकन आठवत नाही, हो की नाही? ते मुलं म्हणतात की नाही मॅडम, मम्मी पाठच होईना, मॅडम मला हे मी केलं होतं पण मी विसरूनच गेलो. सो अशा प्रकारच्या मेमरीशी संबंधित अशा अडचणी असतात. मग त्यावरचा हा उपाय. चला तर मग उपाय बघूया. आणि हो, हा उपाय तुम्ही आम्ही कदाचित थोड्याफार प्रमाणात थोड्याफार प्रमाणात वापरलेला सुद्धा आहे. माझ्याकडे तर याचा खूप चांगला असा अनुभव आहे, त्याचंही उदाहरण शेवटी जाता जाता सांगेन. सो सी, शब्दांची जादू याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला शब्दांच्या जादू, आता जादू म्हणजे आपली नेहमीची जादू नाही आहे. सो ही शब्दांची अशी जादू आहे की ज्यामुळे आपली बुद्धिमत्ता वाढते, आपली लक्षात ठेवण्याची स्मरणशक्ती जी आहे ती तुमची वाढते. ती कपॅसिटी डेव्हलप करायची असेल तर विशेष करून लहान मुलांसाठी हा व्हिडिओ आणि ही युक्ती जरूर अवलंबून पहा. तर पहा, इथे मी तुम्हाला काही शब्द लिहिलेले दिसतील. Okay, genius, brave, yellow, bat, forest. अशा प्रकारे कोणतेही पाच शब्द, कोणतेही पाच शब्द. आता पहा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मॅटर करते ती म्हणजे तुमच्या मुलांचा एज ग्रुप. म्हणजे तुमची मुलं लहान आहेत, मोठी आहेत यानुसार. तर पहा, साधारणतः आता मी हे जे शब्द लिहिलेले आहेत तर ते पाचवी ते सातवीच्या मुलांना सहज जमतील किंवा त्यांना ते पाठ करायला सोपे जातील अशा टाईपचे हे शब्द लिहिलेले आहेत. आता हे शब्द कोणते घ्यायचे? तर तुम्ही तुमचे जे मुलं कोणत्या क्लासमध्ये आहेत, कोणत्या ग्रेडला आहेत त्याच्यानुसार त्यांचे शब्द सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. शब्दांची निवड अशी करा की ते रँडमली असावेत, म्हणजे असा रिलेटेड वर्ड्स नसावे. ओके, रिलेटेड वर्ड्स असले की लक्षात ठेवायला सोपंच जातं, ऑलरेडीच मेमरी काम करते. मग रिलेटेड वर्ड्स घेऊ नका. जसं की सपोज स्कूल आहे, स्कूलशी संबंधित शब्द कसे असतात, तर सपोज बुक असतं, नोटबुक असतं, पेन, पेन्सिल, असं रिलेटेड वर्ड्स असतील तर ते लक्षात फार पटकन बसतात. तर तसं नको आहे, कारण आपल्याला मेमरी डेव्हलप करायची आहे, आपली स्मरणशक्ती वाढवायची आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे कोणतेही पाच शब्द घ्या तुमच्या मुलांच्या इयत्तेनुसार. तुमच्या मुलांची बौद्धिक क्षमता कशी आहे हे आई वडिलांशिवाय दुसरं कुणालाच माहिती नसतं. सो त्या लेवलनुसार तुम्ही तुमच्या मुलांना शब्द द्यायचे आहेत. I hope तुम्हाला समजत असेल. तुमची मुलं साधारण असतील, तुम्हाला वाटत असेल की माझ्या मुलाला पटकन पाठ होत नाही, सोपी सोपी शब्द द्या, थ्री लेटर वर्ड्स द्या, टू लेटर वर्ड्स द्या, तुमची मुलं कोणत्या क्लासला आहेत यानुसार. क्लिअर? सो असे आपण आता हे पाच शब्द घेतलेले आहेत. आता काय करायचं, या पाच शब्दांना मुलांना काय करायचं, कोणतेही पाच शब्द घ्या तुमच्या क्लासनुसार. ते पाच शब्द मुलांना सांगायचं की एक पाच मिनिटं, ते पाच मिनिटं द्यायचे का दहा मिनिटं द्यायचे हे सुद्धा तुम्ही क्लास वाईज ठरवायचं आहे. तुमची मुलं लहान असतील तर आणि त्यांना जर पटकन लक्षात राहत नसेल तर तुम्ही पाचच्या ऐवजी दहा मिनिटं सुद्धा देऊ शकता. म्हणजे हे आपल्या मुलांच्या पातळीवर आपल्या आईवडिलांनी ठरवायचं आहे. पण सरासरी पाच ते दहा मिनिटाचा वेळ हा पाच शब्दांसाठी द्यायचा आहे. आता जर मुलं लहान असतील, त्यांना जर एकदाच सांगितलं की उच्चार लक्षात बसत नसतील, चौथीपर्यंतचे मुलं असतील तर तुम्ही या शब्दांचे उच्चार या पद्धतीनं लिहून दाखवा त्यांना, म्हणजे हे मुलं वाचतील या पद्धतीनं मराठी सुद्धा आणि त्यानुसार ते लक्षात ठेवतील. ओके, ब्रेव किंवा हा आहे येलो, त्यानंतर बॅच. आता हे पाच ते दहा मिनिटाच्या वेळेमध्ये मुलांना सांगायचं की याला वाच. ओके, हे शब्द जे आहेत ते त्याला वाचायला सांगायचे. कितीही वेळेस वाचू द्या. पाच मिनिटाचा वेळ दिलाय सुरुवातीला, तुम्ही पाचवी ते सातवीची मुलं असतील तर पाच मिनिटाचा वेळ देऊया, चौथीपर्यंतची मुलं असतील तर ह्याच शब्दांना आपण दहा मिनिटाचा वेळ देऊया. या पद्धतीनं वेळ तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यांना काय करायचं मग, तर हे शब्द जे आहेत ते त्यांना पाच मिनिटं दहा मिनिटं वाचू द्या. त्यांना सांगा हे शब्द तुला वाचायचे आहेत, स्पेलिंग वाचायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला त्याचे उच्चार लक्षात ठेवायचे आहेत. ओके, सो पहिले पाच मिनिटं द्या, त्याला सांगा उच्चार लक्षात ठेव, तो त्याच्या पद्धतीने उच्चार लक्षात ठेवेल. मग त्याला जसं म्हणायचंय, ज्याला जशी सवय आहे शब्द पाठांतराची, शब्द वाचनाची, त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याला करू द्या. त्याला सांगा हे पाच शब्द वाच, मी तुला पाच मिनिटं देईल. त्या पाच मिनिटांमध्ये शब्दाचं वाचन झाल्याच्या नंतर पाच मिनिटानंतर मी तुला विचारेल ते शब्द तुम्हाला तोंडी सांग. ओके, सो पाच मिनिटानंतर त्या मुलाला विचारा हे लिहिलेले पाच शब्द तुला कोणते कोणते आठवतात.
आता सुरुवातीला काय करायचं, स्पेलिंग विचारायचं नाही, कारण स्पेलिंग मुलांना कदाचित पटकन पाठ नाही होणार. सो सुरुवातीला त्याला हे फक्त उच्चार सांगू द्या. मी कोणते लिहिलेत बरं पाच शब्द, मग मुलांनी सांगावं, हां मम्मी तू की नाही ब्रेव लिहिलायस, जिनियस लिहिलायस, नाही आठवते मला तिसरा, ओके ठीक आहे, दोन आठवले, दोन. आता त्याला चौथा, तिसरा, चौथा, पाचवा आठवत नाहीये तर पुन्हा एक दोन मिनिटाचा वेळ द्या. त्याला सांगा चल अजून दोन मिनिटं हे शब्द पहा. मग पुन्हा ते त्यानंतर म्हणजे हे कितीपर्यंत रिपीट करायचे, त्याला पाचला पाच शब्द सांगता यावे, फक्त उच्चार सांगायचे. सुरुवातीला त्याला फक्त उच्चार सांगायला लावा. पाचला पाच शब्द त्यानं पहिल्या ह्याच्यात सांगितले तर उत्तमच. या पद्धतीनं जर नाही सांगता आले तर रिपीट करायला लावा. दोन मिनिटाचा वेळ द्या, एक मिनिटाचा वेळ द्या, त्याला पुन्हा वाचायला सांगा. पुन्हा पाच शब्द येईपर्यंत त्याला ही प्रोसेस रिपीट करायची आहे. आता समजा त्याने जेव्हा पाच उच्चार तुम्हाला करेक्ट सांगितले, त्याच्यानंतर त्याला पुन्हा दोन मिनिटाचा वेळ द्या आणि त्याला सांगा की आता तू मला स्पेलिंग सांगणार आहेस. याच्या अगोदर पण त्याने स्पेलिंग केलेले असतातच, पण पुन्हा त्याला दोन मिनिटाचा वेळ द्या. आता त्याला उच्चार सगळे पाठ असतात, त्यामुळे तुम्ही स्पेलिंग सांगितले की तो बराबर स्पेलिंग लक्षात ठेवेल. उच्चार ऑलरेडी पाठ असतात, त्यामुळे त्याचा अर्धा भाग पाठ झालेला असतो आणि अर्धे स्पेलिंगचे रूल्स त्याला माहीत पण असतात, त्यामुळे तो आता पटापट स्पेलिंग पाठ करेल. दोनच मिनिटामध्ये त्याचे स्पेलिंग तयार होतील. दोन मिनिटानंतर आता त्याला तुम्ही शब्द सांगायला लावा, त्याला उच्चार पण सांगायला लावा आणि त्याला स्पेलिंग पण सांगायला लावा. ओके, सो तो सांगेल, कारण त्याला पहिल्यांदा उच्चार पाठ झालेले आहेत. तो आता तुम्हाला उच्चार पण सांगेल आणि तो स्पेलिंग पण सांगेल. क्लिअर? ही झाली नेक्स्ट स्टेप. आता हे पण याच पद्धतीनं करायचंय, दोन वेळेस, तीन वेळेस. जिथं तो शब्दाचं स्पेलिंग एखादा सांगू शकत न सांगू शकत नसेल, एखादा एखाद्याचे दोन शब्द चुकतील, एखाद्याचा एक चुकेल, पुन्हा रिपीट प्रोसेस करा. एक एक मिनिटाचा वेळ डबल द्या. पुन्हा त्याला पाचला पाच शब्दांचे उच्चार पण सांगता आले पाहिजेत आणि स्पेलिंग पण सांगता आले पाहिजेत. तुम्ही म्हणाल मॅडम लेंदी व्हायली प्रोसेस. लेंदी नाही, ह्याला ना करत असताना फार कमी वेळ लागतो आणि मुलांना गंमत वाटते ह्याची. तुम्ही त्याचे पॉईंट द्या वाटल्यास, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांकडनं घेऊ शकता. पण ह्याच्यातनं होणार काय आहे, आपली मेमरी जी आहे, शास्त्रशुद्ध मेथड का म्हणते मी ह्याला, कारण या पद्धतीनं आपली मेमरी कामाला लागते, आपली बुद्धिमत्ता जी आहे तर ती याच्यामुळे डेव्हलप होते. आपल्याला कॉन्सन्ट्रेशन आपण कशा पद्धतीनं करू शकतो, किती वेळ करतो आणि पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट रिकॉल करण्यासाठी आपले जे स्मरणशक्ती आपली आहे ती तयार व्हायला लागते. म्हणजे एखादी गोष्ट लक्षात ठेवणे. आता मी फार शास्त्रीय भाषेत जात नाहीये, सोप्याच भाषेत सांगते आहे तुम्हाला. सो तुम्हाला हे सर्व काय होईल, त्या मुलाला ते आठवायची, म्हणजे वाचन करणे, मनन करणे आणि पुन्हा ते आठवणे, अशा ह्या प्रोसेसची तुमच्या मुलाला सवय लागते.
आता या पद्धतीनं त्याचे पूर्ण स्पेलिंग तयार होतील, उच्चारासहित त्याला पाठ होईल, लक्षात घ्या. बरं, पाठांतर तर होणारच आहे, शब्द पाठांतराची तर गरजच पडणार नाही, ऑटोमॅटिक हे पाठ झालेले दिसतील. पण याचा उपयोग तुम्हाला तुमची मेमरी वाढवण्यासाठी होईल. या शब्दांच्या जादूमुळे तुम्हाला मराठीचे प्रश्न उत्तर पाठ होतील, इतिहास भूगोलचे पाठ होतील, विज्ञानचे पाठ होतील. का? कारण तुमची मेमरी शार्प झालेली असेल ऑलरेडी या मेथडने, या शब्दांच्या मेथडने. एकदाच मेथड करायची आहे का? ही अजिबात नाही. ही मेथड वारंवार करा, वारंवार करा. तुम्ही तुमच्या मुलांच्या नुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही एक दिवस आड, दोन दिवस आड किंवा दररोज या पद्धतीनं तुम्ही ही प्रोसेस करा. मोठ्या वर्गांची मुलं असतील तर पाचच्या ऐवजी तुम्ही दहा शब्द देऊ शकता. ओके, आठवी नववी दहावीची मुलं असतील तर तुम्ही दहा शब्द द्या, पंधरा शब्द द्या. या पद्धतीनं शब्द वर्गानुसार तुम्ही वाढवू शकता. आता ह्याच्यामध्ये अजून एक गंमत आहे जी मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला जाता जाता माझा अनुभव सुद्धा शेअर करेल. सो मी गेली अनेक वर्ष खूप चांगल्या नामांकित अशा खूप मोठ्या शाळेमध्ये मी जॉब करते. तीन हजार एक विद्यार्थी संख्या असलेली आमची शाळा. सो या शाळेमध्ये आम्ही दरवर्षी हा आमचा एक गेम असतो दरवर्षी. सो आपल्याकडे जे वेगवेगळे गेम स्पोर्ट्स घेतले जातात तर त्याच्यामध्ये आम्ही हा स्मरणशक्ती नावाचा गेम घेतो. तर याच्यामधनं विद्यार्थ्यांची बुद्धी जी आहे ती इतकी तल्लख बनते. बघा त्याच्यामध्ये काय करतो आम्ही, आणि तुम्ही पण हे करायचं आहे की जे मोठ्या वर्गांची मुलं आहेत किंवा वीस वर्षापर्यंतची आहेत, पंधरा ते वीस वर्ष वयोगट, तर त्यांना काय करायचंय, ज्याप्रमाणे शब्द लिहिलेले आहेत त्याप्रमाणे सांगता आले पाहिजेत. सो त्यांना म्हणायचं क्रम नाही चुकायचा. पहिला शब्द कोणता आहे? जीनियस आहे. दुसरा शब्द कोणता आहे? ब्रेव आहे. तिसरा शब्द कोणता आहे? येलो आहे. खालचा वर नाही सांगायचा. मला पहिले ब्रेव आठवला, मी ब्रेव नाही सांगणार. सो त्याच्या क्रमाने आपल्याला हे शब्द सांगता येतील का हे आपण पाहायला पाहिजे. तर पहा, या पद्धतीनं एका क्रमाने शब्द आपल्याला सांगता आले पाहिजेत. या पद्धतीनं जर मुलांची मेमरी तुम्ही शार्प केली तर तुमची मुलं जी आहेत ती शार्प आणि जिनियस व्हायला वेळच लागणार नाही. कारण जर मुलं वीस शब्द एका क्रमाने सांगू शकत असतील की पहिला शब्द जिनियस आहे, दुसरा शब्द ब्रेव आहे, तिसरा शब्द येलो आहे, या पद्धतीनं जर ते क्रमाने वीस शब्द सांगत असतील तर किती महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही तर एकच मिनिटाचा वेळ द्यायचो वर्गानुसार. छोटे पाचवीपर्यंतचे वर्ग एक मिनिट आणि मोठे वर्ग असतील तर दोन मिनिटं. वीस वीस असे वस्तू ठेवत होतो आणि वीस वस्तू ठेवून त्याला क्रम द्यायचा आणि त्या वस्तू कोणत्या आहेत त्या क्रमाने त्यांनी लिहायच्या. अशा प्रकारचे स्मरणशक्तीचा गेम आम्ही दरवर्षी घेतो. सो तुम्ही अशाच पद्धतीनं वीस शब्द लिहा, आणि मोठ्या वर्गातल्या मुलांना असे क्रमाने ते वीस शब्द द्या आणि त्यांना सांगा की याच क्रमाने ते शब्द तू लक्षात ठेवून सांगायचे आहेत. सो मुलं जशा पद्धतीने त्याचा प्रयत्न करतील की हो त्याच क्रमाने, अवघड वाटतं ना, खूप वेळेस अवघड वाटतं, हे कुठं शक्य आहे का, असं केल्यानं काय होत असतं. पण लक्षात घ्या, असं केल्यामुळे तुमची मेमरी एवढी शार्प होते, एवढी एवढी तेजस्वी होते की त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची उत्तरं ही तोंडपाठ करू शकता. ओके, सो आशा करते की ही एक छोटीशी चुटकुला म्हणा तुम्ही, परंतु ह्या छोट्याशा गोष्टीमुळे सुद्धा तुम्ही खूप काही करू शकता. सो तुमच्या मुलांना हेच शब्द झाल्याच्या नंतर तुम्ही त्यांना ते लिहून काढायला लावू शकता. किती मिनिट, मिनिटामध्ये द्या त्याला, एक एका मिनिटामध्ये तू किती जास्तीत जास्त शब्द लिहू शकतोस ते शब्द लिहायला लावा. अशा पद्धतीनं तुम्ही त्याचं मेमरी जी आहे ती त्याची तुम्ही शार्प करू शकता. आणि मग मुलं आपोआप शार्प आणि जिनियस बनायला बिलकुल वेळ लागत नाही. त्यांची मेमरी एवढी शार्प बनते की अगदी एखादं वाक्य किंवा पुस्तकातली एखादी लाईन अशी वाचली की त्यांच्या लक्षात बसायला लागते, एवढी त्यांची मेमरी शार्प होते ह्या छोट्याशा ट्रिकनं. पण ही ट्रिक नियमित करा, नियमित करा, वारंवार करा. तेच तेच शब्दांची जरी झाली तरी हरकत नाही, पण ती जरूर करा. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? मेमरी शार्प करण्यासाठी तुम्हाला ही माझी पद्धत आवडली का, हे पण जरूर मला लिहून पाठवा कमेंट बॉक्समध्ये मध्ये. आणि त्याचबरोबर हे पण जरूर लिहून पाठवा की जर काही इतर तुमची अडचण असेल तर ती अडचण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकू शकता. मेमरीशी संबंधित मी त्याचा उत्तर द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. Thank you so much for watching. Thank you.